या सगळ्या विंग्स खुल्या केल्या तेव्हापासून महिला इंडियन आर्मीमध्ये भरती व्हायला लागल्या. याले म्हणते खरा महिलाचा सन्मान. म्हणून तुम्हाला माझं सांगणं आहे का येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा एक उमेदवार निवडून द्या. आपल्याला एकशे पंचेचाळीसच्या वर सीटा जिंकून आणायच्या आहे, आपण एकशे ऐंशीच्या वर सीटा जिंकून आणू असा आशावाद व्यक्त करतो. आणि तुम्ही पवार साहेबांना साथ द्या, पवार साहेबांना साथ द्या आणि आपल्या इथून दिलीप खोडके सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा. सगळ्यांनी हात वरत करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब आप आगे बढ़ो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर अनिल पाटील, सरपंच पिंपळगाव पिंपळगाव खुर्द, साहेबराव बेलकडे, अमोल पाटील, दत्तात्रय नेरकर, पराग नेरकर यांना विनंती आहे, आपण कृपया या ठिकाणी यावं.
आजच्या या सभेस उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे आधारस्तंभ आणि आपल्या सर्वांचे आवडते मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रमुख वक्ते ज्यांचं आपल्याला आकर्षण होतं असे कराळे मास्तर व सर्व मान्यवर, आज खरं म्हणजे आपण येणार येत्या वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी येथे जमलेलो आहोत. तत्पूर्वी मला एक किस्सा सांगावा असं वाटतो. तर मी जनता हायस्कूल नेरीमध्ये शाळेमध्ये होतो आणि आमच्या शाळेच्या आधारस्तंभ आदरणीय स्वर्गवासी अमृतदादा पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण होतं. तेव्हा साहेब आमच्या इथे आलेले होते, तेव्हा मी पार्किंगची व्यवस्था पाहत होतो. साहेब जनता हायस्कूलला आले तेव्हा. आणि आज मला अभिमान आहे की आज माझ्यासाठी ते येथे आलेले आहेत. आणि काय केलं तीस वर्षात ते आपल्याला कराळे मास्तरांनी सांगितलं, पवार साहेबांनी काय काय केलं तेही सांगितलं. तसं बाळासाहेब थोरातांचं सुद्धा उदाहरण देता येईल. म्हणजे सगळे दिग्गज नेत्यांनी, जयंतराव पाटलांनी आपला मतदारसंघ हा इंच इंच भिजवला आणि आपण फक्त दहा वर्षापासून घोषणाच देतोय की इंच इंच भिजवू, भिजली का? तेव्हा तर त्यांनी सांगितलं तर मी मत मागायला येणार नाही आणि मत मागायला दुसऱ्यांदा येत आहे. तर असे काम करणारे जे असतात ते काम करू शकता आणि आपल्या जामनेरमध्ये करण्याची इच्छा नसल्यामुळे, इच्छाशक्ती नसल्यामुळे ते सगळं होतंय. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना श्रेयवाद पाहिजे. म्हणजे आता पुतळे जे उभारले, छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, काम अपूर्ण असताना फक्त श्रेयवादासाठी त्यांनी मोठ्या घाईगर्दीमध्ये पुतळ्यांचं अनावरण करून घेतलं. आणि यांना जर एवढा पुळका केव्हा येतो महापुरुषांचा? तर ज्या वेळेला यांना मतांची गरज असते त्यावेळेला त्यांना हे सगळे महापुरुष आठवतात, इतर वेळेला नाही. आता सुद्धा बघा, इंदोरला मोठं बॅनर बनवलं, त्याच्यावर मोदी साहेबांचं सगळ्यांचे फोटो आहेत आणि पायाशी कुणाचा फोटो आहे? पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा. म्हणजे हे यांचं महापुरुषांबद्दलचं प्रेम आहे का, असा मला प्रश्न पडतो. आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी होत असताना मला एक निश्चित सांगावंसं वाटतं, मागच्या पंचवार्षिकला त्यांनी सांगितलं होतं की मी एम I D C आणेल, टेक्स्टाईल पार्क आणेल आणि टेक्स टेक्स्टाईल पार्क आणेल असं सांगितलेलं असताना ते टेक्स्टाईल पार्क दुसरीकडे गेलं, अमरावतीला गेलं आणि तिथे तीन लाख नोकर भरती होणार आहे. म्हणजे आज आपल्या मतदारसंघातला प्रत्येक मतदार कामाला लागून जागा शिल्लक राहिल्या असता, परंतु त्यांना करायची इच्छा नव्हती, सत्ता असताना करायची इच्छा नव्हती आणि सत्ता नसताना सुद्धा कसं आणायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार. त्यांनी अक्षरशः अक्षरशः सदन डोक्यावर घेतलं, विधानसभा डोक्यावर घेतली आणि एम I D C मंजूर करून घेतली. तर काम करायची इच्छा असेल तर माणूस कुठेही असला तरी सुद्धा काम करू शकतो, परंतु यांच्या मनामध्ये इच्छा शक्ती नव्हती. आता जर तुम्ही पाहिलं असेल, कापसाच्या भावासाठी यांनी किती नौटंकी केली होती. आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत शासन आहे, केलं का कापसाच्या भावाचं काही? नाही केलं. उलट भाव वाढू नये म्हणून परदेशातून बावीस हजार टन कपाशीच्या गाठी त्यांनी आयात केलेल्या आहेत. मग हे खरोखर शेतकऱ्यांचं सरकार आहे का? तुम्ही विचार करा. शेतमालाचं उत्पादन खर्च वाढतोय, परंतु शेतमालाला भाव भेटत नाही. तसंच मागच्या वेळेला मला चांगलं आठवतं की सारगावला आणि वाघारीला सांगितलं होतं की तुमचं धरण मंजूर करून देईल, नाही केलं तर मतदान मागायला येणार नाही. आता त्या लोकांनी विचारायला पाहिजे की तुम्ही मतदान कसं काय मागताय. तसं लोहाऱ्याला गोल टेकडी असेल, नकट्यावाड असेल, ते सुद्धा त्यांनी धरणं सांगितले होते. आमच्या टीकेदादांनी त्या तोंडापूरच्या धरणावरून दोन कालवे काढून वाहून जाणारं पाणी जर कधी सोडलं तर नाले भरू शकतील अशा पद्धतीने सांगितलं होतं, परंतु ते दोन चार पाच कोटीचं सुद्धा काम झालं नाही. आणि गप्पा किती मारायच्या, माझ्या खात्यामध्ये हजार कोटी पाचशे कोटीचे प्रकल्प आहे, अर्धे हजार पाचशे तुमच्याचकडे राहू द्या, पाच कोटी द्या फक्त, पण द्यायची इच्छा नव्हती. आणि सहकारातून बारामती करायला निघाले होते, पण ती त्यांची भानामती आता चालणार नाही, कारण बारामतीत काय विकास झालाय तो आपण जाऊन पाहिला पाहिजे. पवार साहेबांनी काय काय विकास केलेला आहे यांच्याकडून ते शक्यच नाही आहे. आणि यांच्याकडून काय शक्य आहे तर एकच रस्ता दोन दोन तीन तीनदा खोद नाही. जामनेरचा सुशोभीकरण म्हणजे तालुक्याचा वाटतं त्यांना. तुम्ही पाहिलं असेल दोन दोन तीन तीनदा रस्ता खोदले जात आहे. डिवायडर आधी सिंगल डिवायडर, मग झाडं लावण्यासाठी डिवायडर, हे सगळे कामं जर केले जात असतील तर फक्त आणि फक्त त्यांच्या बगल बच्चांच्या पोट भरण्यासाठी आणि विकासासाठी केले जात आहे.
आणि एवढा कळवा तर हातगाडीवाले जे होते, लोटगाडी धारक, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न हिरावला. त्यांना खरंजे गटारीच्या स्लॅबवर ते उभं करू शकत होते, परंतु केलं नाही आणि त्यांची दयामाया ठेवलं नाही. बीओटी उघडलं अतिक्रमणधारकांसाठी आणि घशात घातलं सगळ्या धनदांडग्यांच्या. म्हणूनच हे सगळे जे हे धनदांडग्यांशी संबंधित आहे आणि आपण जे आपण जनशक्तीवाले, म्हणून आत्ताची लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि सगळी जनशक्ती मला मदत करते. आता सुद्धा रवी शेळकेने पाचशे रुपये दिले, अविनाश अविनाश अर्जुन पाटील दोनवाडीचे यांनी अकराशे आणून दिले. साधे साधे मजूर लोक असे कामं करताय. आणि एस टी डेपोचं उद्घाटन केलं तर काय सांगितलं होतं, विमानतळासारखं तुमचं एस टी स्टँड राहील. आहे का? तिथे मुतारीची सोय नाही, शौचालयाची सोय नाही आणि किती घाण असते तुम्ही बघा. मग इतका कोट्यावधीचा पैसा गेला कुठे? आणि विकास म्हणता ना, विकास परवाच फसला ट्रकच्या रूपाने, रस्त्यावर ट्रक फसला ना, कस काय फसला, मग कुठे गेला तुमचा विकास? आणि तीन तीन वेळा हे रस्ते करता, ट्रक फसता. आणि अजून सांगतो, दहा वर्षापासून सांगताय की अतिशय दर्जेदार आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्विमिंग टँक बनवतोय, टँक बनवून तयार आहे, कोट्यावधी रुपये खर्च झाले, पण होतोय का त्याचा उपयोग? मग काय नुसतं शो करायचं आणि पूजा करायचं आहे ते? म्हणजे हे फक्त त्यांच्या खाण्यासाठी करत राहता. स्पोर्ट कॉम्प्लेक्स सुद्धा तसंच झालेलं आहे. आणि म्हणूनच मी म्हणतो की यांच्यामध्ये करण्याची इच्छा नाही. त्याच्यात सगळ्यांकडे कोणी उलट सुलट बोलला, विरोधात गेला का त्याच्यावर दडपशाही, त्याच्यावर दबाव टाकला जातो. सरपंचाला सांगितलं जातं येतोय का, नाही तर तुझं अपात्र करून टाकू. अशा अनेक सरपंचांना यांनी घरी बसवलं. पण आता घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे, पवार साहेब आपल्या सोबत आहेत. आणि हे सगळ्यात सहारा कोणता घ्यायचा? प्रशासनाचा. प्रशासनामध्ये जे अधिकारी बसलेले त्यांचा पुरेपूर उपयोग ते करून घेता, इव्हन पोलिसांचा सुद्धा उपयोग करून घेता. आता काल पाहिलं असेल शंकरपुऱ्याला त्या मजुरांना जाऊ देत नव्हते, का बरं तुम्ही रोजगार पण हिरावून घेणार आहे का? तर माझं प्रशासनासह पोलिसांना सुद्धा सांगणे, आज त्यांची सत्ता आहे, तुम्ही त्यांचे नोकर नाही, शासनाचे नोकर आहे, तुम्ही तुमचं काम करा, राजकारण करू नका. आणि उद्या आमचं सरकार येणारच आहे, त्यावेळेला मग तुम्ही विचार करून ठेवा. म्हणून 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 तुम्ही घाबरायचं नाही. काही झालं मला सांगा. मी तर असं ऐकलं आहे की एक एक दोन दोन वाजता पी आय साहेब आणि त्यांचं डिपार्टमेंट आपल्या मंत्री महोदयांकडे जातं. काय राहत एवढं रात्री बेरात्री त्यांचं काम, असं मलाही प्रश्न पडतो. आणि रिपोर्ट कार्यकर्ते देता, म्हणून त्यांनी आपलं काम करावं, आपलं कर्तव्य पार पाडावं, राजकारणामध्ये नाक खुपसू नये, अन्यथा त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल. तर आणि ज्या शासकीय मिटिंगा असतात, सी आर पीच्या असतील, आशा वर्करच्या असतील, ग्रामसेवकांच्या असतील, त्या मिटिंगमध्ये आमचे स्वयंघोषित पुढारी जाऊन बसतात. काय काम आहे त्यांचं? म्हणून म्हणतो की प्रशासनाने त्यांच्या धार्जिनं राहू नये. तर आपण बोलण्यासारखं खूप आहे, परंतु पवार साहेबांना लगेच जायचं असल्यामुळे जास्ती वेळ घेत नाही. फक्त एकच म्हणेल, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तीस वर्ष झाले, आता बसवा घरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिवर्तनाच्या लढाईचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार दिलीपदादा घोडपे सर यांचा अनुक्रमांक एक. आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होत आहे.
सर्व
पिंपळगाव खुर्दचे सरपंच अनिल पाटील साहेब, ग्रामपंचायतीचे सदस्य साहेबराव पाटील, त्यासोबतच मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल पाटील, तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय
सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज आपण इथे एक दडपशाहीची शक्ती गांडण्यासाठी आपण इथे एकत्र झालो आहोत.
पराग नेरकर, शफी पठाण, डॉक्टर विजय शेळके या सर्वांचा आणि यांच्यासोबतच असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय.
ये ये
प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत या परिवारामध्ये करूया.
मित्रो, हे आपले जामनेर तालुक्याचे भाऊ हे कधीच आपल्या शब्दावर टिकत नाही. तुम्हाला सर्वांना माहित आहे, यांनी घोषणा केली होती की यांच्याकडे खूप मोठा पक्षप्रवेश मागच्या सहा महिन्यामध्ये झाला मुंबईला, आणि तिथून घोषणा झाली की आमचे गिरीश भाऊंना तुम्ही आता तालुक्यात येऊ नका, तुम्ही महाराष्ट्रात फिरा, तुम्हाला एक लाख मताने निवडून आणू. आणि गिरीश भाऊ गिरीश भाऊंनी जामनेरमध्ये घोषणा केली की मी तालुक्यात फॉर्म भरल्यानंतर येणार नाही, डायरेक्ट वीस तारखेला येईल, मी तालुक्याला बारामती केला आहे. मित्रो, मी तुम्हाला विचारू इच्छितो, किती कारखाने यांनी तीस वर्षात आणले सांगा? एक कारखाना आणला का? हात जोरात बोला.
यानंतर
याने कोणची विकासाची योजना आणली का? यांनी किती योजना फसव्या आणल्या? यांनी लिफ्ट इरिगेशनचं दर पाच वर्षाला उद्घाटन करतात, ती लिफ्ट इरिगेशन झाली का? दोन दोन मिनिट, दोन मिनिट, ये सब पब्लिक मानेंगे नहीं. ठीक है, ठीक, बरं, ठीक.
यानंतर महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचे सह्याद्री, शेतकऱ्यांना ज्यांनी पाठबळ दिलं परिवर्तनाच्या या लढाईमध्ये, आंखों में पानी रखो, होठों पे चिंगारी रखो, जिंदा रहना है तो तरकीबें बहुत सारी रखो, राह के पत्थर से बढ़कर कुछ नहीं है, मंजिलें रास्ते आवाज देते हैं, सफर जारी रखो, सफर जारी रखो. प्रचंड टाळ्यांच्या गजरात, जोर हात वर करून प्रचंड टाळ्यांच्या गजरात आदरणीय साहेबांना विनंती करतो की आजच्या या जाहीर सभेला आपण संबोधित करावं.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद पाटील, आपल्या सगळ्यांचे उमेदवार दिलीप खोडसे सर, निरीक्षक भास्करराव काळे, व्यासपीठावर असलेले श्रीराम पाटील, राजा मलिक, जी के दादा पाटील, प्रमोद पाटील, प्रवीण गरुड, राजेंद्र चौधरी, राजूभाऊ बोहरा, पारस लालवाणी, ॲडव्होकेट बोरसे, शंकर राजपूत, नाना राजगड पाटील, अन्य सहकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक मध्यंतरी झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र वेगळं होतं. देशामध्ये नरेंद्र मोदींची सत्ता होती आणि त्यांनी एक भूमिका घेतली की माझे चारशे खासदार निवडून द्या. कशासाठी? बहुमताला चारशेची काही आवश्यकता नाही, पण तरी चारशेचा आग्रह त्यांनी केलेला होता. आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्यांच्या मनामध्ये काही फार होतं. या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली आणि तुम्हाला सगळ्यांना अधिकार दिले. सामान्य माणसाचा अधिकार जो तो ताटाचाही अधिकार आहे. प्रधानमंत्र्याला एक मत आहे आणि तुमच्या बंजारा समाजाच्या तांड्याच्या बंजारा सुद्धा एकच मत आहे. हा मताचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या सगळ्या जनतेला दिला. चारशे खासदार माझे निवडून द्या हे सांगण्याचा अर्थ आहे की हा आंबेडकरांचा अधिकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा डाव हा मोदी साहेबांनी त्यांच्या सरकाराचा होता. आणि सुरुवातीच्या काळात त्यांनी ही गोष्ट लपवून ठेवली नाही.
ते स्वतःच सांगत होते की चार सौ पार चाहिए. त्यांचे एक सहकारी आहे, राज्यमंत्री होते केंद्रामध्ये, बंगलोरचे होते, त्यांचं नाव आज ते ग्रस्त, त्यांचं नाव हेगडे. आणि हेगडेंनी भाषण केलं की आम्हाला चारशे जागा पाहिजेत. कोणतरी पत्रकारांनी त्यांना विचारलं की एवढ्या जागा कशाला पाहिजेत? त्यांनी उत्तर दिलं, मोदी साहेबांना या देशाच्या घटनेत बदल करायचा आहे, तर चारशे खासदार नसतील तर हा बदल करणं शक्य नाही. लपून ठेवलं नाही. राजस्थानमध्ये निजाम नावाच्या म्हणूनच खासदार त्यांनी सांगितलं की आम्हाला चारशे खासदार पाहिजेत, त्याचं कारण या देशाच्या घटनेमध्ये, संविधानामध्ये आम्हाला मदत करा बदल करायचा आहे. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांच्याकडून राज्य घेतलं, जनतेची शक्ती घेतली आणि त्या जनतेने शक्ती दिली त्या संविधानाच्या झाला हे सूत्र मोदी साहेबांच्या लोकांचं होतं. शेवटी याचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि आम्ही काही लोक दिल्लीमध्ये बसलो, मी स्वतः होतो, सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, कम्युनिस्ट पार्टीचे लोक होते, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल होते, अन्य पक्षाचे लोक होते आणि सगळ्यांनी बसून आम्ही ठरवलं की या देशाच्या घटनेला संकट आणणाऱ्या प्रवृत्तीला कुठे आवडलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही एक इंडिया आघाडी नावाचं संघटन तयार केलं आणि त्या संघटनेच्या मार्फत आम्ही लोकसभेच्या निवडणुका लढवल्या. लोकांनी पाठिंबा दिला, त्याला हवं तशी शक्ती दिली नाही. महाराष्ट्रामध्ये काय झालं? महाराष्ट्रामध्ये वेगळं शिक्षण. महाराष्ट्रामध्ये पाच वर्षापूर्वी निवडणूक झाली, माझ्या पक्षाला फक्त चार जागा होत्या आणि काँग्रेसला एकच जागा होती. पण मोदी साहेबांचा हा डाव लक्षात आल्याच्या नंतर आम्ही लोकांनी महाराष्ट्राच्या कामाकोपऱ्यात जाऊन लोकांना संबोधित केलं.
हा चारशेचा धोका काय सांगितलं आणि मला आनंद आहे, जळगाव जिल्हा सोडला तर महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्हा लोकांना जबरदस्त शक्ती जनतेने दिली की ज्या महाराष्ट्रामध्ये मागे सात खासदार आले होते त्याच महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी एकतीस खासदार आम्हा लोकांचे निवडून दिले आणि मोदी साहेबांना अवय घालण्याच्यासाठी महाराष्ट्र हा मागे राहिलेला आहे. सत्ता गेली, पण त्यांनी इतरांच्या मदतीने सरकार चालवलं. आता विधानसभेची निवडणूक आहे, महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातावर द्यायचं याचा निकाल तुम्हाला घ्यायचा आहे. आणि आम्ही लोकांनी ठरवले की आज जे सत्तेत बसले त्यांच्या हातात सत्ता देणं हे महाराष्ट्राच्या इतिहासात महाराष्ट्राला शोभणार आहे. आणि त्याचं कारण हे माणसी झाली, प्रजा घेतली आणि त्या सत्तेचा वापर हा तुमच्यासाठी केला नाही. अनेक उदाहरणं सांगता येतील, अनेक गोष्टी सांगता येतील. सत्तेचा गैरवापर कसा केला जातो सर्व महाराष्ट्राचं सोडा, तुमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये काय स्थिती आहे? मध्यंतरी पुण्यामध्ये काही तरुण मुलांनी रात्री गाडी जोरात चालवली आणि दोन लोकांच्या त्याच्यामध्ये मृत्यू झाला आणि हे सगळे लोक वरच्या घरचे होते. त्याच्यावर सरकारने कारवाई केली नाही. हे घडलं पुण्यात, पुण्याचं सोडा, रामदेव आणि रावाचं गाव तुमच्या इथे आहे, माहिती आहे तुम्हाला? रामदेवी तिथे बंजारा समाजाचा तांडा आहे, माहिती आहे आपल्याला? त्या बंजारा समाजाच्या तांड्यामध्ये काही श्रीमंत लोकांनी गाडीत अशी फार गाडी चालवली आणि बंजारा समाजाच्या चार व्यक्तीला धक्का मारला, ते जागच्या जागी ठार झाले. आणि हे लोक कोण होते, कोणाच्या जोडीदार होते? ही घटना घडली सात मेला आणि गुन्ह्याची नोंद झाली पंधरा दिवसानंतर तेवीस मेला. आणि हे प्रकरण दाबण्याचं काम कोणत्या माध्यमांनी केलं त्याची माहिती मला तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. तुला सर्वांना ठाऊक आहे हे कोणी केलेले आहे.
अनेक गोष्टी सांगितल्या तुम्हाला, हे करू ते करू ते करू. खानदेशामध्ये कापूस पिकतो, कापसाचं पीक तुमच्या जिल्ह्याचं महत्त्वाचं पीक. नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, तुमच्या आमदारांनी जाहीर केलं की या तालुक्यामध्ये पंधराशे एकरावर मी टेक्स्टाईल पार्क काढणार, तरुणांच्या हातात काम देणार, कापसाला चांगली किंमत देणार. लोकांना वाटतं चांगली गोष्ट आहे, अधिक पैसे मिळतील, चांगले आहे, त्याला सहकार्य करू, टेक्स्टाईल पार्क करणार. आज त्या ठिकाणी गेल्या चार वर्षात टेक्स्टाईल पार्कची प्रगती शून्य आहे, काही निघालं नाही त्या ठिकाणी, टेक्स्टाईल पार्क झालं नाही. कापसाला भाव देणार होते. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आहे. माझं स्वतःचं गाव.